नमस्कार family. तर एक छोटासा व्हिडिओ घेऊन येतोय मी, ते पण अपडेटविषयी आहे. कारण मागच्या 2 दिवसापासून इंस्टाग्राम असेल, वैयक्तिक कॉल्स असतील, कमेंट्स असतील, खूप सारे येत आहेत की दादा ताई काय झालं, म्हणजे डिलिव्हरी झाली का, सुरक्षित आहेत का, काय झालं नेमकं, त्या सगळ्या गोष्टी जाणून घ्यायच्या आहेत तुम्हाला. आणि तुम्ही खरं सांगतो family आहेत, जसं आमचं कुटुंब महत्त्वाचं तेवढंच तुम्ही आहात, कारण तुम्ही खूप सारं प्रेम करता आमच्यावरती <clears throat> आणि प्रत्येक गोष्ट आम्ही तुमच्याशी शेअर करतो. त्यामुळं या गोष्टीसुद्धा आमच्या आयुष्यामध्ये काय चाललं आहे, अडीअडचणी असतील किंवा आनंदाच्या सुखाच्या दुःखाच्या गोष्टी शेअर करणं तितकंच महत्त्वाचं वाटतं आम्हाला. त्यामुळं बघितलं असाल तुम्ही मागच्या काही दिवसापासून मी मुंबईला आहे आणि जसं वीकली ऑफ वगैरे मिळेल तसं येतो. आल्यानंतर वर्षांनी बरेच दिवस सांगितलं नाही की मी मुंबईला गेलो, इथं आहे नाही, सुरक्षिततेच्या दृष्टीनं ते सांगितलेलं नव्हतं. आणि त्या कालावधीमध्ये मग जे काही महत्त्वाचे काही maternity शूट असेल वेगवेगळं किंवा बेबी शॉवर असेल, हे सगळ्या गोष्टी करायचा प्रयत्न केला मी जेवढं होईल तेवढं. आणि तुम्ही बघितलात तिची खूप धावपळ झाली, म्हणजे भयानक धावपळ झाली, कारण या सिच्युएशनमध्ये मी तिच्यासोबत असणं आवश्यक होतं. त्याच कालावधीमध्ये मी नव्हतो आणि कसं आहे, आपल्याला कर्तव्यही तितकंच महत्त्वाचं आहे, त्यामुळं मला तेही टाळता येत नव्हतं. त्यामुळं जसं होईल तसं हे इथंपर्यंत आणायचा प्रयत्न केलेला आहे. आणि मग त्यावेळी मी आईला बोलवून घेतलं, आई आली आणि 9व्या महिन्यामध्ये बऱ्यापैकी आईची मदत झाली आम्हाला. आणि आत्तापर्यंत तुम्ही व्लॉगमध्ये पाहिलात की म्हणजे मला ड्युटीला जायचं असल्यामुळं सरांना मी बोलवून घेतलं आहे आणि वर्षा, आई, श्री हे डिलिव्हरीसाठी गावी जाणार आहेत. तर इथंपर्यंत तुम्ही ब्लॉगच्या माध्यमातून जाणून घेतलं. परंतु आता इथून पुढचा कालावधी आहे ना, बऱ्याच <clears throat> comments येत आहेत की बाबा काय झालं काय नाही. मध्ये 1-2 दिवस ब्लॉग पण आले नाही, त्यामुळं काहींनी आपल्या फॅमिलीनी गेस केलं की बाबा डिलिव्हरी झाली असेल किंवा काय अडचण आली का, ह्या सगळ्या गोष्टी <clears throat> कमेंट्सच्या माध्यमातून चालू होता. तर मग फोन पण भरपूर येत आहेत. तर मग मी म्हटलं की आता हे आपल्याला शेअर करणं आवश्यक आहे, कारण तुम्ही पण काळजी करत आहात. आणि इतके इमोशनल ऑडिओ मेसेजेस वगैरे इन्स्टाला आले तर अक्षरशः सांगतो डोळ्यात पाणी आलं माझ्या. आणि त्यामुळं मी 1-2 काही व्हिडिओ शेअर करायचा प्रयत्न केला, मी एडिट केले आणि काही ब्लॉग जे आहेत ना अगोदर घेतलेले ते शेड्यूल करून ठेवलेले आहेत वर्षाने, ते येत आहेत. तर मी काय म्हणतोय, आणखी 1-2 दिवस ते शेड्यूल केलेले येतील, ते पण खूप महत्त्वाचे ब्लॉग आहेत. आणि कसं आहे, प्रत्येक गोष्ट आता इथंपर्यंत तुम्ही जाणून घेतलीत आणि जे काही आता ह्याच्या पुढे घटना आमच्यासोबत घडल्या त्या खूप काय म्हणतात त्याला, एक प्रकारचा मिरेकल म्हणायला हरकत नाही. असं अचानक काही संकट येणार आहे ते पण टळले आणि कशा कशा काय काय गोष्टी घडल्या ना ते तुम्हाला ह्या सिक्वेन्स जर बघितला तर तुम्हाला ते लक्षात येणार आहे. त्यामुळं ते ब्लॉग्स 2 दिवस आणखी येतील आणि त्यानंतर मग आपल्याला मेन जे आपले आत्ता जे मी तुमच्याशी अपडेट शेअर करणार आहे ते त्या गोष्टी समोर येतील. आणि <clears throat> actually मी मेडिकलला मेडिसिन आणायला वगैरे आलो आहे. रस्त्यानं रहदारी भरपूर आहे, आवाज वगैरे कसा येतोय मला तेवढं सांगता येणार नाही. तर तरी पण म्हणलं की गडबडीत आपण ह्या सगळ्या गोष्टी सांगाव्या आपल्या फॅमिलीला. तर सांगायचं एवढंच आहे की बाबा तुम्ही खूप काळजी व्यक्त करत आहात, त्यामुळं बऱ्याचशा आपल्या फॅमिलीने गेस पण केलेलं आहे की बाबा डिलिव्हरी झाली वगैरे या सगळ्या गोष्टी. तर हो, डिलिव्हरी झालेली आहे. बाळ आणि वर्षा दोघंही अतिशय सुरक्षित आहेत, डॉक्टरच्या निगराणीखाली आहेत आणि आमची खूप धावपळ चालू आहे, त्याच्यामुळेच मध्ये 1-2 दिवस ब्लॉग पण आलेले नव्हते. आणि हे तुमच्याशी मला शेअर करायचं होतं, कारण कसं उत्सुकता लागून राहते बघा. अक्षरशः तुम्ही कल्पना करणार नाही कुठून कुठून फोन आले आणि काय काय मेसेजेस आले या गोष्टी जाणून घेण्यासाठी. कंटिन्यू रिंग वाजते, म्हणजे कुठून नंबर आला आपल्या फॅमिलीकडे मला माहीत नाही. बऱ्याचशा फॅमिलींनी कॉल्स पण करायला सुरुवात केलेली आहे. त्याच्यावरून समजतं की तुम्ही किती प्रेम करता आमच्यावरती. तर एवढंच सांगू शकतो की तुमचे आशीर्वाद खूप मोलाचे आहेत. याच्यामध्ये श्री स्वामी समर्थ महाराजांचा आलेला अनुभव आमचा, करवीर निवासिनी आई महालक्ष्मीचे आशीर्वाद, ह्या सगळ्या गोष्टीमुळे आहे ना सगळं व्यवस्थित घडतंय आतापर्यंत तरी. तर <clears throat> एवढंच सांगू इच्छितो मी या क्षणी की वर्षा आणि बाळ सुरक्षित आहे, डिलिव्हरी झालेली आहे आणि फक्त आता बेबी बॉय आहे की गर्ल आहे या गोष्टी असतील, नॉर्मल डिलिव्हरी झाली का सीझर झाली या गोष्टी असतील आणि डिलिव्हरी कुठं झाली या सगळ्या गोष्टी जाणून घेण्यासाठी फक्त एक पुढचे काही कालावधी म्हणजे येणारा सिक्वेन्स खूप महत्त्वाचा आहे, कारण त्यातनं खूप काही शिकायला मिळालं आम्हाला. आणि दैवयोगाने कशा गोष्टी घडल्या आमच्या बाजूने. डॉक्टरांनी जे आता मला डिलिव्हरी झाल्यानंतर बोलवून घेतलं आणि ज्या काही गंभीर गोष्टी होत्या त्या पण सांगितल्या की बाबा बघा हे असं असं झालं असतं तर असं झालं असतं. अशा काही पण गोष्टी घडल्या की त्यामुळं खूप सारे अनुभव आले. त्याच्यामध्ये तुमच्या शुभ आशीर्वादाचा खूप फायदा झाला. तुमचे म्हणजे आशीर्वाद खूप मोलाचे आहेत. म्हणजे तुम्ही कमेंट जर जाऊन बघितले तर बघू शकता की किती म्हणजे एका मुलीला ज्या पद्धतीने आशीर्वाद देतात त्या पद्धतीनं एका घरच्या सदस्याला, जवळच्या व्यक्तीला आशीर्वाद देतात, त्या पद्धतीनं तुम्ही सल्ला, सजेशन आणि आशीर्वाद दिलेले आहेत. त्यामुळे तुमचं खूप खूप आभारी आहोत आम्ही. आणि येणारे काही क्षण आता तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला रिव्हील होतील, माहीत होतील. फक्त एवढ्यासाठीच मी आता पुढच्या गोष्टी सांगत नाही की त्या ज्या पद्धतीने मी अनुभवलो, वर्षांना अनुभवले, त्या गोष्टी तुम्हाला पण अनुभवता याव्या यासाठी आता पुढचे एक 2-3 ब्लॉग येणारे शेड्यूल केलेले, ते पण अतिशय महत्त्वाचे आहेत. आणि ते आपल्या फॅमिलीसाठी पण फायदेशीर आहेत काही दृष्टीने. ते तुम्हाला पुढे समजेलच की काय प्रिकॉशन्स घेणं आवश्यक आहे डिलिव्हरी जवळ आल्यानंतर. कारण बघा, आपल्याला डॉक्टरांनी डिलिव्हरी डेट दिली होती 15 सप्टेंबर आणि ॲक्च्युली 9 महिने पूर्ण होतात 10 सप्टेंबरला, म्हणजे 19 तारखेला पूर्ण दिवस भरणार होते आणि डेट किती दिली होती 15 सप्टेंबर. परंतु हे ताळमेळ कुठंही जुळलेलं नाही. त्यामुळं काय काय घडल्या आमच्यासोबत घटना त्या तुम्हाला आता येणाऱ्या ब्लॉगमध्ये पाहायला मिळणार आहेत. आणि एवढी धावपळ चालू आहे सध्या हॉस्पिटलची, बाळासाठी असेल, वर्षासाठी असेल, आणि माझ्यासोबत कोण कोण आहे, कोण मदतीला आलेला आहे धावून, या सगळ्या गोष्टी तुम्हाला पाहायला मिळणार आहेत येणाऱ्या ब्लॉगमध्ये. त्यामुळे एवढंच म्हणतो की थोडा वेट करा. आणि एवढंच सांगण्यासाठी हा व्हिडिओ करतो मी, आपल्यापर्यंत पोहोचवतोय की बाळ आणि वर्षा दोघंही सुरक्षित आहेत. तेच खूप महत्त्वाचं होतं आमच्यासाठी की डिलिव्हरी सुरक्षित व्हावी. मग ते बेबी गर्ल असो किंवा बॉय असो, यापेक्षा जास्त महत्त्वाचं होतं की सुरक्षित डिलिव्हरी व्हावी आणि ते सुरक्षित डिलिव्हरी झालेली आहे आणि दोघं सुरक्षित आहेत. तुमचे आशीर्वाद आमच्या पाठीशी आहेत. त्यामुळं एवढं सांगायचं होतं मला या ब्लॉगमध्ये. झटपट म्हणलं आता की आता उद्याचा ब्लॉग तर येणार आहे, त्याच्यामध्ये बरेच तुम्हाला गोष्टी समजणार आहेत. शेड्यूल केलेलं आहे ॲक्च्युली, त्याच्यामुळं मी इथं काही सांगत नाही. त्यामुळं त्याचा आनंद घ्या तुम्ही पण आणि असंच म्हणजे आशीर्वाद राहू द्या. तर चला, थांबतो मी इथंच आता. मला बाकी मेडिसिन वगैरे घेऊन जायचे आहेत, त्या स्त्रीची काळजी घेणं असेल, बऱ्याच गोष्टी आहेत. तर चला भेटूया आता उद्याच्या ब्लॉगसोबत. उद्याचा ब्लॉग पाहायला विसरू नका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय.